नमस्कार, एस बी एन मराठीच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. दिवसभरात घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. पेट्रोल पंप चालकांचा रविवार बंद आणि एक शिफ्टचा निर्णय स्थगित. येत्या सतरा तारखेला ऑइल कंपन्यांचा पेट्रोल पंप चालक संघटनांना चर्चेसाठी बोलावणं. उस्मानाबाद जिल्ह्यातील भूम इथे मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात दानवे यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दाखवले फडणवीस यांना काळे झेंडे. दानवेंच्या वक्तव्यावरती मुख्यमंत्र्यांचं मौन. राजू शेट्टी बगलबच्चांना लगाम घाला, अन्यथा बंदोबस्त करावा लागेल, सदाभाऊ खोत यांचा शेट्टींना इशारा. मळलेल्या वाटेनं नाही तर स्वतः वाट तयार करतो, आत्मक्लेश आंदोलनावरून खोतांचा निशाणा. कृषी राज्यमंत्र्यांच्या दबावामुळे सांगली जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्याची बदली रखडली. एकच पात्र उमेदवार असताना सुद्धा सदाभाऊ यांच्या हुकुमशाहीनं प्रशासनानं निर्णय ठेवला पेंडिंग. आणि दारूसाठी सांगलीतले रस्ते हस्तांतर करण्याचा विषय वीस तारखेच्या महासभेत ऐनवेळी घुसडण्याचा डाव स्वाभिमानी विकास आघाडी उधळून लावणार, नगरसेवक गौतम पवार.